नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी असतो महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं कामिनीचं लोडिंग चाललं आहे. हे श्री नाना बोराटे म्हणून आहेत, जाखलेगाव, वारणा. मधू कामिनी, लांब पानाची कामिनी, जे पैशात झाड म्हणतो आपण. दिजी लागवड चार बाय तीन फुटावरती, एकरामध्ये सत्तावीसशे पन्नास. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे हे मधू कामिनी आपले जुने कस्टमर आहेत. रोपं सिलेक्शन करून दिली जातात, कारण कसं असतं की ज्यावेळी रोपं जागा बदलत असते त्यावेळी रोपात सुधारणा होत असते. आता ही जे पट्टा लावण्याचं काम केलं जातं, बघू शकतो आपण. खात्रीची रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आणि कामिनी म्हणजे पैशाचं झाड. मॅडम जरा बारकी जातात. बघू शकतोय सिलेक्शन करून ही गाडी भरायची चालू आहे. आता ह्यामध्ये मधुकामिनी जर म्हटलं तरी बुकेसाठी वापरली जाते. पैशाचं झाड, ज्या झाडाची शेंडी कट करून त्या फांद्या बाजारात ज्या शेकड्यावरती विकल्या जातात, सरासरी एका शेकड्याचा पेंडीचा दर असतो दीडशे ते सव्वाशे रुपये. बाराही महिने आपल्याला झाड उत्पादन बाजारपेठेत चालणारं हे झाड बघू शकतोय. मधुकामिनी जर म्हटलं, आंटी जरा इथे काढा रोपं, हो का.
काढणार आहे की सर, थांबा. पाट्या येऊन देते, पाट्या नाही त्या लवकर.
अशा प्रकारचे हे जे लोडिंग आहे हे चार एक दोन हजार चोवीसचं बघू शकतो आपण. व्हिडिओमध्ये बोललं जातं म्हणजे जे खराब रोप वाटते ते बाजूला करण्याचं काम केलं जातं. मधुकामिनी हे झाड जे आहे हे बुकेसाठी, त्याचबरोबर त्या बाजूला स्पिंजेरी आहे, बुकेसाठी वापरले जाते. Table palm, areca palm, bottle palm, foxtail palm हे जे आहे बुकेला, आज बुकेला चांगली मागणी बाजारपेठेत असल्यामुळे आता आपली महाराष्ट्रात सर्व ठिकाणी लागवड आहे. पुणे जिल्ह्यात पण भरपूर लागवड आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात पट्टणकोडोली, त्याचबरोबर कराडमध्ये अंकलकोप, इस्लामपूर अंकलकोप, इस्लामपूरमध्ये माळी म्हणून आहेत. कोल्हापूरमध्ये बरेच ठिकाणी अशी लागवड झालेली आहे. कराडमध्ये इनुस मुजावर म्हणून आहेत. अशा प्रकारचं जे नियोजन चाललेलं आहे, कारण मधुकामिनी म्हटलं तर पैशाचं झाड, तर हे जे झाड आहे हे एकदा लावले की बावीस ते पंचवीस वर्षे चालतं आणि लग्न सराई असेल डेकोरेशन मटेरियलसाठी कायम त्याला मागणी असते. त्यासाठी मधुकामिनी हे आपल्याला पैशाचं झाड म्हटलं जातं. जे झाड एकदा लावले की वीस बावीस वर्षे पंचवीस वर्षे पण चालते आणि बुकेसाठी त्याला मागणी चांगली असते. जे कटिंग करून झाड प्रत्येक ह्याच्यात वाढत असतं. इतर पिकापेक्षा पेक्षा त्याला मेंटेनन्स खर्च कमी आहे. बघू शकतोय लांब पानाची एकदम फ्रेश रोपं. अशा प्रकारचं हे जे लोडिंग चाललेलं आहे. नाना बोराटे, जाखले गाव, आपले जुने कस्टमर आहेत. त्यांनी पहिली लागवड केली आहे, चांगलं उत्पादन काढलेलं आहे. आजचंही लोडिंग चाललेलं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. बघू शकतो आपण असं से सिलेक्शन करून रोपं दिली जातात. ठीक आहे मॅडम, पूर्ण फोटो असलेले रोपं घेत जावा.
मॅडम, ते रोप देऊ नका, फुटवा नसलेलं रोप देऊ नका.
थांबा.
ते ते नाही, ते अलीकडलं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला शेतकरी बंधू का सबस्क्राईब करायचं? कारण असे घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी जवळजवळ आठ हजार व्हिडिओ आहेत. अशा प्रकारचे नियोजन, खात्रीशी रोपं, सल्ला, मार्गदर्शन. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीशी रोप. आपल्याकडे सर्व जंगली रोपं असतील, फळझाड असतील, हे सर्व आपल्याला मिळत असतं. त्यासाठी चॅ चॅनल सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा. मधू कामिनी, लांब पानाची कामिनी.